आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या घटनामुळे ओळखावे तुमच्यावर पूर्वज नाराज आहेत, प्रसन्न आहेत. तर गणेश उत्सवानंतर सुरू होतो पितृपक्ष आणि पितृपक्षानंतर हा जो काळ आहे हा पितरांना आशीर्वाद मिळवण्याबरोबरच त्यांचा आत्म्याला शांती मिळवून देणारा हा काळ असतो. पितृपक्षाच्या दिवसामध्ये पितर जे आहे ते पृथ्वीवर येत असतात, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात, आपल्या माणसाकडे जात असतात, आपले आपले नातेसंबंध टिकावे व त्यांच्यामध्ये एकोपा राहावा त्यासाठी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी ते पृथ्वीतलावर येत असतात. आपली माणसे आपल्याला विसरली तर नाही ना हे बघण्यासाठी ते पृथ्वीवर येत असतात. तसेच जर तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणाने दुःखी असाल तर पूर्वजही दुःखी असतात. तसेच पूर्वजांकडून काही संकेतही दिले जातात जे तुमच्या सुखसमृद्धीमध्ये असतात. तर पहा, संकेत कोणती आहे व कोणत्या आपल्या घरामध्ये हे जे किडे आहे हे किडे घरामध्ये आल्यामुळे जो संकेत आहे किंवा याचा जो वास्तुदोष आहे, पितृदोष आहे तो आपल्या घरावर सुरू होतो. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होणे किंवा घरातील जी मुले आहे ते जास्तीत जास्त चिडचिडपणा करणे, घरामध्ये कोणतेही दुःख संकट आपल्या वाटेला येणे किंवा घरामध्ये कोणतेही काम हातात घेतलेले पूर्ण होत नाही. म्हणून या पितृपक्षामध्ये जर हे जे किडे आहे हे घरात आले तर तुमचे संकेत हे असू शकते. जर हे किडे घरात आल्यानंतर याचे जे संकेत आहे याप्रमाणे होऊ शकते. यावर्षी 17 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे, तर 2 ऑक्टोबरला 15 दिवसांनी पितृपक्ष याची समाप्ती होणार आहे. पितृपक्षाचा हा जो काळ आहे हा पितरांच्या स्मरणाचा काळ असतो. या दिवसामध्ये शुभ कार्य केले जात नाही, म्हणून पितृपक्षामध्ये या काळामध्ये पितरांच्या शांतीसाठी व मोक्षप्राप्तीसाठी तपश्चर्या करत असतात. पितृपक्षाच्या विधीशी संबंधित अनेक धार्मिक मान्यता आहे असं म्हटले गेलेलं आहे. अशी काही चिन्हे आहेत ते धार्मिक दृष्टिकोनातून श्रद्धेमध्येही दिसतात, ज्यामध्ये पूर्वज तुमच्यावर प्रसन्न असल्याचे सांगितले गेलेले आहेत. तर त्यातील पहिली जी वस्तू आहे जी शुभ संकेत देत असते तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, स्वप्नामध्ये मृत व्यक्ती येणे. जर तुम्हाला स्वप्नामध्ये पूर्वज किंवा मृत नातेवाईकांचे फोटो दिसत असेल किंवा ते दिसत असेल तर ते आनंदी दिसले म्हणून समजून जा की हे तुमच्यासाठी अतिशय शुभ मानले गेलेले आहेत, हे शुभ संकेत आहे. स्वप्नात पूर्वज येणे म्हणजेच प्रगती होणे याचा अर्थ असा होतो, ज्यामुळे या दिवसामध्ये पितरांचे आगमन झाले म्हणजेच त्यांची पूजा विशेष करावी, त्यांना नैवेद्य आणि मंत्र उपासना करावी, व्रत करावे, ज्यामुळे पितर जे आहेत ते तुमच्यावर प्रसन्न होईल. व त्याच पद्धतीने प्राणी पक्ष्यांनी अन्नग्रहण करणे. पितृपक्षाच्या दिवसात घराबाहेर ठेवलेले अन्न अचानक कोणत्याही प्राणी, कुत्रा असेल, गाय असेल, बकरी असेल, मांजर असेल, खात असेल तर ते पितरांच्या आगमनाचे लक्षण आहे असं समजावं. म्हणजे पितरांच्या आशीर्वादाचा वर्षाव तुमच्यावर होत आहे आणि तुमची लवकरच प्रगती होणार आहे. सुकलेले रोपटे पुन्हा बहरणे. जर तुमच्या घरामध्ये एखादे रोपटे किंवा झाड असेल आणि ते बरेच दिवस सुकलेले जर असेल तर अचानक ते फुलले असेल तर तुमच्यावर पूर्वज नाराज नाहीत तर प्रसन्न आहेत याचं संकेत हे आहे. घरात जर जास्तीत जास्त जर काळ्या मुंग्या लागलेल्या असेल तर याचे संकेत काय आहे? तर पहा, पितृपक्षामध्ये जर काळ्या मुंग्या घरात जर एका लाईनीत चालत असेल, भरपूर लाल किंवा काळ्या मुंग्या असेल तर याचा अर्थ काहीतरी चांगले घडणार आहे. यामुळे या दिवसामध्ये घरात धावणाऱ्या काळ्या जर मुंग्या तुमच्या असेल, घरात धावणाऱ्या काळ्या मुंग्या मारू नका, त्याऐवजी त्यांना खाण्यासाठी पीठ टाकावे किंवा साखर टाकावे. यामुळे ज्या मुंग्या आहेत त्या घरातून निघून जातील. हे शुभ संकेत असू शकते. काळ्या मुंग्या जर तुमच्या घरामध्ये येत असेल तर समजून जा की पैशाच्या बाबतीमध्ये तुम्हाला बरकत होणार आहे, पैसा घरामध्ये येणार आहे याचा अर्थ असा होतो. हा कावळा जर जास्तीत प्रमाणे छतावर ओरडत असेल तर तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की त्यांच्या घरी पाहुणे येणार आहेत. पण पितृपक्षाच्या दिवसामध्ये गच्चीवर किंवा अंगणामध्ये किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जर कावळा बसलेला असेल तर पितर घरात येत असल्याचं लक्षण आहे. तर पहा, पितृपक्षाच्या दिवसामध्ये जर तुमच्या उंबरवट्यावर, दरवाजावर एक अचानक एखादा व्यक्ती, एखादा गरीब व्यक्ती जर काही खायला मागत असेल तर त्यावेळेस त्याला खायला दुर्लक्ष करू नये, त्याला नक्की खायला द्यावे. कारण या दिवसामध्ये आपले जे पूर्वज आहेत ते कोणतेही अवतार घेऊन आपल्या पृथ्वीतलावर आलेले आहेत, तेव्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. कारण या दिवसामध्ये पितर कोणत्या ना कोणत्या रूपात आपले पृथ्वीतलावर आगमन केलेले आहे. त्यामुळे पितृपक्षामध्ये जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आवर्जून करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.